बटाट्याचे पदार्थ म्हणजे माझा लहानपणापासूनचा आवडता आणि एकुलता एक पदार्थ. त्यात बटाट्याच्या काचऱ्या माझा आणि माझ्या मैत्रिणींचा एकदम फेवरेट. आता लग्न झालंय म्हणून, नाहीतर या पदार्थांची नावं फिक्स असायची. लाल बटाटा, पिवळा बटाटा, चकत्या, गोल बटाटा. किती छान होईल ना पुन्हा एकदा बालपण मिळालं तर. तुमच्या लहानपणी तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता पदार्थ आवडायचा मला कमेंट करून सांगा. चार मध्यम आकाराचे बटाटे घेतले, त्याच्या साली काढून त्यांना कट करून घेतलं. हवं तर त्याच्या गोल चकत्या सुद्धा करून घेऊ शकता. त्यानंतर जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्त्याची फोडणी घातली. त्यात बारीक चिरलेला कांदा, आवडीनुसार तिखट आणि थोडीशी हळद घातली. सगळं चांगलं परतून झालं की त्यामध्ये बटाट्याचे काप आणि चवीपुरतं मीठ घातलं. थोडंसं पाणी घालून बटाटा छान शिजवून घेतला. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे घ्या, बटाट्याच्या काचऱ्या तयार झाल्या. बटाट्याच्या काचऱ्या असतील तर सोबत फोडणीचं वरण पाहिजेच, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन. फोडणीसाठी तेल घालून त्यात जिरे, मोहरी आणि लसूण आधी छान खरपूस भाजून घेतला. मिरची आणि भरपूर कढीपत्ता घातला. त्यानंतर शिजवलेली डाळ घातली आणि हे घ्या, फोडणीचं वरण तयार.